बघा, ए व बी एक काम 20 दिवसात, बी व सी तेच काम 15 दिवसात, तर सी व ए तेच काम 12 दिवसात पूर्ण करतात. तर एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न. सर प्रश्न खुलासेवार, अगदी सहज समजेल अशा भाषेत समजावून सांगा. प्रश्नामध्ये करायचं काय लक्षात घ्या. पहिले हे मांडून घ्या. ए व बी म्हणजे ए अधिक बी एक काम 20 दिवसात, पुढं बी व सी म्हणजे बी अधिक सी तेच काम 15 दिवसात आणि सी व ए तेच काम 12 दिवसात म्हणजे सी अधिक ए तेच काम 12 दिवसात पूर्ण करतात. लक्षात घ्या, इथं करायचं काय लेकरांनो, अनुक्रमे 20, 15 आणि 12 इथं मांडा. 20, 15 आणि 12 यांचा काय लसावी काढा. लक्ष द्या, म्हणजे 5 न भाग द्या, 5 चूक 20 होतात, 5 3 15 होतात, 12ला भाग जात नाही सर, 12 असेच. उभ्या पद्धतीनं लसावी काढण्याचा हा नियम. आता 4 12, 4 न भाग द्या, 4 1 4, 3 ला जात नाही, 3 असेच आणि 4 3 12. लक्ष द्या. आता लेकरांनो लसावी म्हणजे काय, तर बरेच वेळ झालं या सामायिक आणि या असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. सामायिक अवयव 5 गुणिला 4, असामायिक 1 गुणिला 3 गुणिला 3 यांचा संकलित गुणाकार 5 चूक 20, 20 1 20, 20 3 60 आणि 60 गुणिला 3 180, 180 भाग एवढं ते काम आहे किंवा त्या कामाचे एकूण 180 भाग आहेत. जे काम AB 20 दिवसात, BC 15 दिवसात आणि CA 12 दिवसात करतात. गणिताला थोडासा विलंब लागेल, मात्र गणित समजून घ्या. बरेच लेकरं मला आग्रह करतात सर, प्रश्न खुलासेवार समजेल अशा भाषेत समजावून सांगा. लक्ष द्या. आता इथं असा प्रश्न निर्माण करा लेकरांनो. आता हा AB ते काम 20 दिवसात, BC ते काम 15 दिवसात आणि CA ते काम 12 दिवसात करतो, ज्या कामाचे एकूण भाग 180 आहेत. इथं प्रश्न मनाशी असा निर्माण करा की एका दिवसात AB किती काम करतो, एका दिवसात BC किती काम करतो, CA किती काम करतो. आता हे एका दिवसाचं त्यांचं काम, एका दिवसाचं AB, BC आणि CA यांचं एकूण काम. आता काढत असताना कसं काढायचं लक्षात घ्या. तुम्ही स्वतः गुरुजी व्हा, लक्ष द्या. एका दिवसाचं ABचं, BCचं आणि CAचं काम काढायचं म्हणजे कामाचे एकूण भाग 180. याला समजा आता आपल्याला ABचं एका दिवसाचं काम काढायचं तर AB ते काम 20 दिवसात पूर्ण करतात म्हणून भागीला 20. हे शून्य हे शून्य कटलं, हा भाग जातो 9 न, म्हणून ABचं एका दिवसाचं काम अर्थात एकूण कामाच्या 9 भाग एवढं लक्षात घ्या. आता या BCचं एका दिवसाचं काम किती काढण्यासाठी कामाचे एकूण भाग 180 याला भागीला BC ते काम 15 दिवसात पूर्ण करतात, भागीला 15 करा. हा भाग 12 न गेला, याचा अर्थ B आणि C हे दोघं एका दिवसात कामाचे 12 भाग एवढं काम करतात एकूण कामाच्या. आता C आणि Aचं एका दिवसाचं काम काढण्यासाठी कामाचे एकूण भाग 180 भागीला C आणि A 12 दिवसात ते काम पूर्ण करतात म्हणून 12 भागीला हा भाग गेला 15 न, म्हणजे C आणि A एका दिवसात कामाचे 15 भाग पूर्ण करतात एकूण कामाच्या. आता लक्ष द्या, इथं बारीक लक्ष द्या, या तिघांचं मिळून एका दिवसाचं आता आपल्याला काम काढायचं. इथं ए एकदा, इथं ए दोनदा, इथं बी, इथं बी दोनदा, इथं सी, इथं सी दोनदा आले. मी काय म्हणालो लक्षात घ्या. आपल्याला फक्त पर्टिक्युलर ए, बी आणि सी या निखळ तिघांचं एका दिवसाचं काम काढायचं. हे ए बी, बी सी आणि सी एचं एका दिवसाचं काम झालं, ज्याच्यामध्ये ए दोन वेळा, बी दोन वेळा आणि सी दोन वेळा आहे. मग या ए बी, बी सी आणि सी एचं एका दिवसाचं काम किती हो? प्रथमतः यांचं टोटल 15 12 27 आणि 9 36 भाग. मात्र या 36 भागात किंवा याला असं म्हणता येईल की ए बी, बी सी आणि सी ए हे एका दिवसात 36 भाग एवढं काम करतात एकूण कामाच्या. आपल्याला केवळ ए, केवळ बी, केवळ सी एका दिवसात किती काम करतात हे शोधायचं. आता इथं ए दोनदा आला, बी दोनदा आला, सी दोनदा आला. मग पर्टिक्युलर केवळ ए, बी आणि सी च एका दिवसाचं काम किंवा कार्यक्षमता काढायची कशी हो सर? हे प्रत्येक जण इथं दोनदा आलेत म्हणून दोन कॉमन घ्या, घेतले सर, आणि कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी करा, बराबर समोर हे त्यांचं एका दिवसाचं काम 36 भाग. हे दोन कॉमन घेतल्यामुळं काय झालं बघा, 2 गुणिला ए 2 ए, ए दोनदा, 2 गुणिला बी 2 बी, बी दोनदा, 2 गुणिला सी 2 सी, सी दोनदा. या ए बी, बी सी आणि सी एचं 36 भाग एवढं काम आहे एका दिवसाचं. हेच ते इथं मांडलं. प्रत्येक जण दोनदा आलं म्हणून दोन कॉमन. आपल्याला ए, बी आणि सी या तिघांचं फक्त काम एका दिवसाचं किती हे शोधायचं म्हणून दोन कॉमन. आता लेकरांनो कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी असेच या 36 कडे जाताना दोन, हे दोन आता भागीला स्वरूपात का तर हे दोन या पदासोबत गुणीला आहेत. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला मांडावी लागते. आता इथं कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी बराबर हा 18 न गेलेला भाग, म्हणजे हे उत्तर आलं 18 भाग. याचा अर्थ एका दिवसात ए, बी आणि सी हे तिघे मिळून या काही गोष्टी लिहून घ्या. तिघे मिळून एकूण कामाच्या 18 भाग एवढं काम करतात, एवढं काम करतात. आपल्याला प्रश्न काय विचारला? प्रश्नामध्ये एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? लक्ष द्या. आता इथं एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? मग आता इथं लक्ष द्या, हे ए आणि बी आणि सी यांचं एका दिवसाचं काम लेकरांनो आहे 18 भाग. लक्षात घ्या, प्रश्न विचारला एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? हा एकटा ए प्रथमतः एका दिवसात किती काम करतो हे पहिले शोधा. इथं बी अधिक सी दिसत असेल, इथं बी अधिक सी दिसत आहे. लक्षात घ्या, बी अधिक सी हे दोघे जण एका दिवसात 12 भाग एवढं काम करतात एकूण कामाचं. मग हे 12 भाग बीसीचं काम आहे. 12 भाग या बीसीच्या ठिकाणी ते मांडा. प्रथमतः या एच एका दिवसाचं काम किती हे शोधा. मग सूत्र बनते ए अधिक 12 भाग. आले कसे? तर या बीसीचं एका दिवसाचं काम 12 भाग एवढं आहे, म्हणून बीसीची किंमत 12 भाग बीसीच्या ठिकाणी, समोर हे 18 भाग तिघांचं काम. आता लेकरांनो या ए ला एकटं करू, 18 भागाकडे जाताना 12 भाग वजा स्वरूपात ए बराबर ही वजाबाकी 6 भाग. अर्थात ए हा एका दिवसात 6 भाग एवढं काम करतो. लक्षात आलं तुमच्या? मग उत्तर मिळालं का? नाही. आपण उत्तरापरत चाललो. कामाचे एकूण भाग किती? 180 भाग. एकटा ए ते काम किती दिवसात पूर्ण करेल? म्हणून 180 भागाला, कामाच्या एकूण भागाला एची एका दिवसात काम करण्याची कॅपॅसिटी, कार्यक्षमता भागीला घ्या, अर्थात 6 भाग. हे भाग भाग एकक सारखं, आणि हा भाग साहिंत्री 18 आणि हे 0, 30 दिवस. माय बापांनो या प्रश्नाचं उत्तर, अर्थात एकटा ए ते काम 30 दिवसात पूर्ण करेल हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवले. ओके.
काळ, काम आणि वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.